तसं पाहिलं तर तुम्ही प्रश्नाचे सिक्सरवर सिक्सर मारू राहिलेत. खूप छान छान प्रकारचे प्रश्न विचारतात, कारण की हा प्रश्न जो विचारला तो आमच्या सासूबाईंपासूनचा होता की आम्ही एकही रुपया घेत नाही आणि पण तुमचं मोल शिर्डीमध्ये आज कुणीही करू शकत नाही.
तुम्ही कोणाकडून
आणि हो, मला सार्थ अभिमान राहील. फक्त बाबांच्या कृपेने, साहेबांच्या कृपेने आणि दादांच्या कृपेने मला एक संधी मिळाली तर नक्कीच मी या संधीचं सोनं करणार. शिर्डीचा चेहरा मोहरा जर अशा बदलत्या काळात मी त्यांच्या बरोबर असेल तर तो मला खूपच आनंद राहील. काय याच्यामध्ये मी एक खारीत खारुताईचा एक वाटा माझा त्यांच्या संगती राहील. आपण त्या गोष्टीचा विचार पण करू शकत नाही. आता आपण या जे चर्चा करतो कदाचित येत्या पाच वर्षामध्ये खूप काही बदललेले पण असेल. आणि जर पण मी ज्यावेळेस दादांचं भाषण ऐकलं का मी इंटरनॅशनल पद्धतीचं मी स्टेडियम चालू करणार आहे, तर त्यावेळेस इतका आनंद झाला का अरे बापरे, म्हणजे मी विचार सुद्धा नाही केला का असं होऊ शकतं का आपल्या शिर्डीमध्ये इंटरनॅशनल पद्धतीचं स्टेडियम.
विलाजच नाही.
एम I D C मी ही ऐकली होती साहेबांच्या माध्यमातून. सांगणार दादांना का मुलींच्या महिलांच्या एज्युकेशननुसार तुम्ही तिथं त्यांना रोजंदारी द्या. स्टेडियम स्टेडियम जे तुम्ही चालू करताय तिथं पण त्या स्टेडियममध्ये रोजंदारीनं गोव्यामध्ये जर पाहिलं तर वर्षाच्या काठी पन्नास लाख लोक फिरण्यासाठी जातात.
स्थळ आहे
पण शिर्डी शहर हे असं आहे की तिथं एक एक उत्सवाला कोटी कोटीनं लाखोनी भाविक लोक येतात त्याच्या अनुषंगाने ते ते कार्य ते करतात.
आणि
मी असं म्हणू शकत नाही की त्यांनी आतापर्यंत काही काम बाकी ठेवलेलं आहे का, कारण की ते त्यांच्या वेळेनुसार त्या त्या सिच्युएशननुसार त्यांनी ते ते कार्य जे पाहिजे शिर्डी शहराला विकसित कामं ते त्यांनी केलेले आहे.
शिर्डी नगर परिषदेच्या इतिहासात शिर्डी नगर पंचायत होती आधी, आता नगर परिषद झाली आहे आणि त्या नगर परिषदेचं पहिलंच जे नगराध्यक्ष पद आहे ते महिलासाठी आरक्षित झालं आहे, त्यातही अनुसूचित जाती.
पण जर
याआधी सुद्धा अनुसूचित जातीच्या महिलांना नगराध्यक्ष पदाची संधी मिळाली आणि पुरुषांना सुद्धा मिळालेली आहे, का त्यांनी चांगल्या पद्धतीने कार्य केलं या नगर परिषदेच्या माध्यमातून, शहराच्या विकासाचं योगदान दिले. आता तुम्हाला असं काय वाटतं का बा नगराध्यक्ष पद मिळाल्यानंतर मी काहीतरी वेगळा विकास किंवा काही बाकी राहिलेले कामं मला करायचे, अशा पद्धतीचा काही विचार केलेला आहे काय? नेमकं नगराध्यक्ष पदाला उभं राहण्याचं कारण काय
प्रश्न मोठा आहे पण उत्तर देऊ शकते मी छानपैकी याचं.
नेमकं?
ज्यावेळेस आपण सामाजिक कार्य करतो त्यावेळेस आपल्याला वाटतं इथं हे पाहिजे ते पाहिजे अशा उणीवा आपल्याला वाटतात. पण शिर्डी शहर हे असं आहे का शिर्डीमध्ये जास्तीत जास्त गर्दीचं प्रमाण चालू असतं. आतापर्यंत आपल्याला शिर्डी शहराला चांगल्या प्रकारचे अध्यक्ष उपाध्यक्ष लाभले आहे. त्यांच्या कार्यकालामध्ये त्यांनी खूप छान छान प्रकारचे कामं केलेले आहे. कारण की जेव्हापासून आपल्याला नामदार साहेब लाभलेत तेव्हापासून शिर्डीचा चेहरा मोहरा पूर्ण बदललेला आहे. पण जेव्हापासून नामदार साहेब आपल्या शिर्डी शहराला लाभले तिथून पासून शिर्डीचा खरोखर चेहरा बदललेला आहे. मी असं म्हणू शकत नाही की त्यांनी काही कामं ठेवलेली आहे, कारण की शिर्डी शहर हे असं शहर आहे की तुम्ही जर पाहिलं आता आपण गोव्याचं ठिकाण घेऊ, हे एक पर्यटन स्थळ आहे. गोव्यामध्ये जर पाहिलं तर वर्षाच्या काठी पन्नास लाख लोक फिरण्यासाठी जातात. पण शिर्डी शहर हे असं आहे की तिथं एक एक उत्सवाला कोटी कोटीनं लाखोनी भाविक लोक येतात. त्यावेळेस आपल्याला शिर्डी परिषद शिर्डी परिषद म्हणा, शिर्डी साईबाबा संस्थान म्हणा, यांना खूप झटून काम करावं लागतं आणि ते जे भाविकांना योग्य आहे, जे गरजेचं आहे ते ते देण्याचा प्रयत्न करतातच.
सोयी सुविधा.
हो, सुखसुविधा ते देतातच, ते कुठंच कमी पडत नाही. कारण की ते तेवढा लाटचा लाट आणि लोटचा लोट तो शिर्डी शहरामध्ये येत असतो आणि त्याच्या अनुषंगाने ते ते कार्य ते करतात. मी असं म्हणू शकत नाही की त्यांनी आतापर्यंत काही काम बाकी ठेवलेलं आहे का, कारण की ते त्यांच्या वेळेनुसार त्या त्या सिच्युएशननुसार त्यांनी ते ते कार्य जे पाहिजे शिर्डी शहराला विकसित कामं ते त्यांनी केलेले आहे. पण जर शिर्डीची गर्दी आपण अजून पाहतच आहोत तर ती वाढतच आहे, वाढत आहे. आणि ते वाढ म्हणजे काही उत्सव वगैरे असेल तर त्या उत्सवाला गर्दी वाढतीच आहे, मग त्याच्या अनुषंगाने ते तेवढी सुविधा देतात. आणि राहिला प्रश्न का मी नगर अध्यक्ष ज्यावेळेस होईन त्यावेळेस मी काय करू शकते, तर त्यावेळेस जे काही विकास कामं माझ्या हाती येतील तर ते मी नक्कीच करण्याचा प्रयत्न करेन. साहेबांच्या माध्यमातून, दादांच्या माध्यमातून हे मोठे मोठे कामं शिर्डी शहराचे जे छोटे छोटे कामं आहेत ते नक्कीच करण्याचा प्रयत्न करेन. आणि मोठ्यातले मोठे कामं साहेब आणि दादा तर असतीलच, त्यांना त्यांच्या माध्यमातूनच हे सगळे काही विकास कामं होतील.
शिर्डी शहरात बेरोजगारीचं प्रमाण बऱ्यापैकी दिसतं, अनेक ठिकाणी ते आद निदर्शनास पण आले. मा आपल्या इथं एक प्रमुख व्यवसाय आहेत, काही फुलाचा व्यवसाय असेल किंवा प्रसादाचा असेल, आणि महिला ह्या वेगवेगळ्या ठिकाणी मॉल असेल, आपल्या इथं मॉल झालेले आहे आता दोन तीन मॉल मोठमोठे झाले, त्यात आपल्या इथल्या तरुण मुली असतील, मुलं असतील आणि महिला ह्या तिथं रोजगारासाठी जात असतात. नगर परिषदेच्या माध्यमातून असं काही तुमच्या डोक्यात असा विचार आहे का, का काही आपण वेगळं काही रोजगार उपलब्ध करू शकतो का जेणेकरून आपल्याला जे बेरोजगारीचं प्रमाण आहे ते कुठेतरी कमी करता येईल?
हा पण खूप छान प्रश्न विचारला, महिलांच्या बाबतीतला प्रश्न आहे हा. कारण की शिर्डी नगरपालिका, राज्य सरकार ज्यावेळेस महिलांसाठी महिला बचत गट देतो त्याच्यातून महिलांचं पूर्ण उदरनिर्वाह, पूर्ण फॅमिलीचं उदरनिर्वाह होऊ शकत नाही. ते एक तात्पुरतं काहीतरी एक सुखसुविधा असते. महिलांना जो पाहिजे ना असतो तो महिनाकाठीचा खर्च पूर्णपणे निघला पाहिजे, हे काही शिर्डी शहरातून होत नाही हे मी पाहते. कारण की शिर्डीमध्ये ज्यावेळेस बाबांकडे हार वगैरे जायचे तर त्यावेळेस हारांच्या ववनीवर खूप आमच्या शिर्डी लक्ष्मीनगरमध्ये पूर्ण टोटल प्रत्येक फॅमिलीमध्ये हार व्यवसाय होता, हार ववनीचा व्यवसाय होता. पण त्याच्यातून खूप कुटुंबाचा उदरनिर्वाह व्हायचा. पण आता तो हार व्यवसाय बंद झाला, तेव्हापासून खरी आर्थिक चणचण ही लाभली का आपण कुठंतरी पाहिजे नाही का. पण महिला बचत गटाच्या माध्यमातून ते होऊ शकत नाही. पण मी आता ज्यावेळेस मी दादांच्या ज्यावेळेस सभेला जाते आणि त्यांचे ज्यावेळेस मी भाषण ऐकले आता, तर मी शॉक झाले या गोष्टीला. कारण की शिर्डीमध्ये आता खूप कमी प्रमाणात गर्दी आहे सध्या. पूर्वी जशी आठ आठ दिवस गर्दी राहायची तर त्यावेळेस लोकांचं उदरनिर्वाह होऊन जायचं. पण आता कसं सुखसुविधा वाढल्यामुळे लोकांच्या स्वतःच्या गाड्या वगैरे झाल्यामुळे लोक असेच येतात आणि असेच निघून जातात. पाहिजे तशी गर्दी थांबत नाही, होत नाही, पब्लिक थांबतच नाही. म्हणून लोकांचे जरा आता अजून आर्थिक तंगी आहे. आणि तर मला एक असं वाटतं, दादांचं ज्यावेळेस मी भाषण ऐकलं त्यावेळेस आपले विचार जिथं संपतात तिथं दादांचे विचार चालू होतात.
बरं.
आपण विचार काय करतो, गर्दी नाही आता शिर्डीमध्ये, आता कसं व्हायचं, लाईट बिल असेल, घराचा खर्च काही छोटा मोठा असतो, हॉटेलवाल्यांना सुद्धा प्रश्न पडतो, कारण की गर्दी झाली नाही, काहीच निघलं नाही, कसं करायचं. पण मी एकदम दादांचं भाषण ऐकल्याने मी एकदम शॉक झाले. जिथं आपले विचार संपतात तिथं दादांचे साहेबांचे विचार तिथून चालू होतात. त्यांचा खूप दूरदृष्टिकोनाचा विचार आहे, कारण की त्यांनी शिर्डीसाठी खूप मोठे विचार करून ठेवलेले. ज्यावेळेस मी दादांच्या सभेला गेले तिथं दादांनी एक मांडलं का मी आता शिर्डी शहरामध्ये इंटरनॅशनल पद्धतीचं स्टेडियम चालू करणार आहे, सावळीमध्ये मी एक एम I D C चालू करणार आहे, त्याच्यातून खूप रोजगार हमी महिलांना आणि पुरुषांना चालू होणार. तर मी तिथं महिलांसाठी सांगणार दादांना का मुलींच्या आणि महिलांच्या एज्युकेशननुसार तुम्ही तिथं त्यांना रोजंदारी द्या. स्टेडियम स्टेडियम जे तुम्ही चालू करताय तिथं पण त्या स्टेडियममध्ये रोजंदारीनं महिलांसाठी हा द्या, कारण की महिलांना पहिलं प्राधान्य द्या.
जो महिलांना राखीव कोटा बा तिथं
कारण की शिर्डी साईबाबा संस्थांमध्ये पण खूप महिला आणि पुरुष आहे, पण तरी पण काही महिला वंचित आहे नाही का, कुठं जावं कुठं नाही, ह्या कामांनी त्यांची हाना म्हणजे मारामारीच होती नाही का विचारांनी, का नेमकं कुठं विचारांची डोक्यामध्ये काय करू कामच नाहीये.
विचारांची मागे
अक्षरशः काही महिला घरातून कधी बाहेर पडलेल्या नाही, पण आज त्या हॉटेल लाईन मध्ये कामाला जातात, म्हणजे विलाजच नाही. पण मी ज्यावेळेस दादांचं भाषण ऐकलं का मी इंटरनॅशनल पद्धतीचं मी स्टेडियम चालू करणार आहे, तर त्यावेळेस इतका आनंद झाला का अरे बापरे, म्हणजे मी विचार सुद्धा नाही केला का असं होऊ शकतं का आपल्या शिर्डीमध्ये इंटरनॅशनल पद्धतीचं स्टेडियम. एम I D C मी ही ऐकली होती साहेबांच्या माध्यमातून, पण दादांनी ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस मला इतका आनंद झाला का वा काहीतरी I P L स्पर्धा चालू होणार, त्याच्या माध्यमातून पाच पाच दिवस आठ आठ दिवस भाविक येतील, गर्दी त्या स्टेडियमची मॅच पाहण्यासाठी लोक थांबतील, त्या पद्धतीचे हॉटेल्स लाईन पण आपल्या इथं आहे, त्या हॉटेल्स व्यावसायिकांना पण त्याच्यातून फायदा होणार.
तिथे I P L स्पर्धा सुद्धा होणार बघा.
आणि आपल्याला अं, योगायोगाने आपल्याला खूप छान प्रकारे काकडीला एक साईबाबाचं एक आपल्याला विमानतळ लाभलेलं आहे काकडीला शिर्डी साईबाबाचं.
त्या काकडी विमानतळाच्या माध्यमातून पण त्या काकडी परिसरातील लोकांना पण एक व्यवसाय चांगल्या प्रकारे भेटू शकतो आणि लोकांची तिथून अजून ती गर्दी स्टेडियमच्या माध्यमातून शिर्डीमध्ये पण गर्दी होऊ शकते. म्हणजे खूप छान दूरदृष्टिकोन आहे दादांचा, साहेबांचा. मी सॅल्यूट करते त्यांना का ते खरंच शिर्डीच्या बाबतीत इतका मोठा विचार करतात. म्हणजे शिर्डीतले लोक जे आहे ना सर्वसामान्य, ते इतका विचार नाही, ते फक्त गर्दीच नाही होत आणि गर्दीच नाही होत कसं करायचं. पण ह्या दोघा पिता पुत्रांनी खूप छान प्रकारे हा विचार केला की आपल्याला शिर्डीचा चेहरा मोहरा बदलायचा आहे, शिर्डीतले विकास कामे आपल्याला करायचे. म्हणजे शिर्डी शहर हे मला तरी एक वाटतं भविष्यामध्ये ते खूप मोठ्या प्रमाणावर खूप पुढे नेतील. आपण त्या गोष्टीचा विचार पण करू शकत नाही. आता आपण या जे चर्चा करतो कदाचित येत्या पाच वर्षामध्ये खूप काही बदललेले पण असेल. आणि जर अशा बदल शिर्डीचा चेहरा मोहरा जर अशा बदलत्या काळात मी त्यांच्या बरोबर असेल तर तो मला खूपच आनंद राहील. काय याच्यामध्ये मी एक खारीत खारुताईचा एक वाटा माझा त्यांच्या संगती राहील आणि हो मला सार्थ अभिमान राहील.
बरोबर.
फक्त बाबांच्या कृपेने, साहेबांच्या कृपेने आणि दादांच्या कृपेने मला एक संधी मिळाली तर नक्कीच मी या संधीचं सोनं करणार.
आपल्या इथं हे जे फुटपाथवर विक्रेते वगैरे असतात, नगरपालिका अनेकदा त्या लोकांना तिथून रस्त्यावरून हटवते, पावती पण फाडतात त्यांची. दुःख वाटतं कधी कधी त्यांचे ते माल वगैरे सांडवतो. आता या गोष्टी बाईंनी पण खूप जवळून अनुभवलेल्या आहेत आणि तुम्ही पण या गोष्टी पाहतात. एक ह्या लोकांना कशा पद्धतीने पुनर्वसन व्हावं किंवा यांचा व्यवसायाचा कसा हे असावा बा नेमकं, का जेणेकरून आपलं विद्रुपीकरणही होणार नाही शहराचं आणि त्यांचा व्यवसाय होईल, त्यांचंही घर चाललं पाहिजे, काय वाटतं?
अं, तसं पाहिलं तर तुम्ही प्रश्नाचे सिक्सरवर सिक्सर मारू राहिलेत. खूप छान छान प्रकारचे प्रश्न विचारतात, कारण की हा प्रश्न जो विचारला तो आमच्या सासूबाईंपासूनचा होता, ते आम्ही आमच्या नजरेने अनुभवलेले हे प्रश्न. कारण की ज्या वेळेस पिंपळवाडी मार्केट पूर्ण उठवलं त्यावेळेसच खरी दुकानदारीची खूप दैनाव्यवस्था झाली, कुटुंबाची दैनाव्यवस्था झाली आणि आम्ही आमच्या नजरेने त्या गोष्टी अनुभवल्या, पाहिल्या. तेव्हापासून बाई ह्या गोष्टीला पुढे धाडसाने उभ्या राहिल्या. कारण की तिथं ज्यावेळेस दुकान उठवले त्यावेळेस फुटपाथवर पण लोक उठ बसू देते नाही, बसू देत नव्हते. ज्यावेळेस बाई तिथं दुकान उठवले ते ज्यावेळेस बाई स्वतः पहाटेच उठायच्या, बाईंची सवय, बाई पहाटे तीनला उठून मार्केटला राहायच्या. ज्यावेळेस लोक बाईची अक्षरशः वाट बघायचे, बाई कधी मार्केटला येईल, मग आपण हिंमत धरून तिथं जाऊ. मग ज्यावेळेस बाई तिथं ज्यावेळेस जाईल त्यावेळेस लोक मग बाईच्या साथीनं तिथं उभे राहायचे. आणि बाई दुकानदारी मिळण्यासाठी खूप झटलेले आहे. शिर्डी साई कॉम्प्लेक्स वगैरे जे झाले त्याच्यात बऱ्याच लोकांना त्यांनी दुकानदारी वगैरे दिले. काही लोक या गोष्टीपासून वंचित आहे, पण साहेबांनी त्यांना देण्याचा पण प्रयत्न केला, पण अजूनही काही लोक आहे. तर आपण ते नक्कीच येत्या जर मला संधी मिळाली तर येत्या काही काळामध्ये पाच वर्षाच्या ह्या काळात तर मी नक्कीच दुकानदारीसाठी मी शंभर टक्के प्रयत्न करणार. जे आणि राहिला प्रश्न तुमचा तो फुटपाथवरच्या लोकांसाठी, तर भविष्यात या लोकांसाठी आपण नक्कीच चांगल्या प्रकारे विचार करणार का त्यांना पण फुटपाथवर बसण्याची वेळ येणार नाही. शक्यतो मी जर पाहिलं तर फुटपाथवर हे पुरुष नसतात, या स्त्रियाच फार असतात.
बरोबर.
मी ऑब्झर्व केलेलं आहे ते स्त्रियाच बसतात, कारण की स्त्रिया रात्रीच्या अकरा अकरा साडे अकरा अकरा वाजेपर्यंत फुटपाथवर बसतात. ते पण मनाला दुखावणारी एक गोष्ट आहे. त्यांच्यासाठी पण आपण नक्कीच प्रयत्न करणार. जसं शिर्डी पिंपळवाडी मार्केट हे उठलं आणि त्यांना दुकानदारी साहेबांनी दिली, तसं मी आता मी म्हणजे माझं एक सर्व झालेलं, मी म्हणजे पाहणी करते का सध्या रस्त्यावर कोण कोण बसलेलं आहे हे माझ्या माइंडमध्ये आहे. ह्या बायकांसाठी मी नक्कीच विचार करणार का त्यांना पण आपण दुकानदारी देण्याचा एक प्रयत्न करणार शंभर टक्के.
शिर्डीचं नगराध्यक्षपद मिळाल्यानंतर साईबाबा संस्थांचं विश्वस्त पदही आपोआप मिळतं. साईबाबा संस्थान आणि शिर्डी नगर परिषद मिळून असं काही करू शकते का शिर्डीतल्या या व्यावसायिकांसाठी म्हणा किंवा फेरीवाले असतील, हात विक्रेते असतील?
खूप काही करू शकतात. तसं पाहिलं गेलं आतापर्यंत जे जे काही विकास कामे केलेली आहे ते शिर्डी नगर पंचायतनीच केलेली आहे. शिर्डी साईबाबा संस्थांनी हे जर पाहिलं ठरवलं तर जी गर्दी ती क्षणात येते आणि क्षणात निघून जाते. तसं पाहिलं गेलं तर जसं आपण शेगावचं गार्डन म्हणा, पैठणचं गार्डन म्हणा, त्याच्यामध्ये रेन डान्स म्हणजे पाण्याचे जे शोज वगैरे असतात तर ते वॉटर शो, असे तुम्ही काहीतरी एक कन्सेप्ट ठेवा शिर्डी शहरामध्ये का जे करून शिर्डीतल्या लोकांना ते पाहून आनंद, म्हणजे भाविकांना आनंद होईल, ते आले ना तर दोन दिवस तरी ते थांबले पाहिजे. असं काहीतरी तुम्ही शिर्डी शहरामध्ये करा, म्हणजे शिर्डीतली गर्दी पण थांबन आणि शिर्डीतली सुधारणा पण झाल्यासारखी वाटन. साहेबांच्या दादांच्या वतीनं त्यांच्या म्हणजे त्यांना जेवढं वाटतं तेवढे ते करतात मनापासून. ते विकास कामाकडे फार लक्ष देत असतात आणि विकास कामे ते करतच असतात. आणि माझी इच्छा अशी राहिली शिर्डी साईबाबा संस्थांकडून, तुम्ही म्हणता का ज्यावेळेस शिर्डी नगरपालिकेमध्ये ज्यावेळेस अध्यक्षपद येतं त्यामध्ये बोनस म्हणून ट्रस्टीपद पण आपोआप त्याच्या मागे येतच, तर मी त्याचा पण एक छानपैकी विचार करेन का ज्यावेळेस शिर्डी साईबाबा संस्थांमध्ये मी ज्या समजा ट्रस्टी म्हणून गेले तर त्यावेळेस शिर्डीचा चेहरा मोहरा साहेबांच्या माध्यमातून, शिर्डी नगरपंचायतच्या माध्यमातून तर बदललेला दिसेलच, पण शिर्डी साईबाबा संस्थांच्या माध्यमातून पण खूप काही आपण करू शकतो. जसं आता दादांनी सांगितलं का शिर्डीमध्ये इंटरनॅशनल पद्धतीचा आपण स्टेडियम तयार करणार आहोत, एम I D C सावळीमध्ये चालू होती. तसेच आपण शिर्डी नगरपालिकेच्या माध्यमातून पण आपण मुलींसाठी कॉलेजेस, शाळा तयार करणार आहोत. शिर्डी साईबाबा संस्थांच्या आहेत पण नगरपालिकेच्या माध्यमातून, आणि अजून मुलींच्या मुलांच्या बाबतीत शैक्षणिक सुविधा पण आपण चालू करू शकतो. ज्यावेळेस मला हे ज्यावेळेस भेटेल त्यावेळेस या गोष्टी आपण करू शकतो.
बरं.
आणि मी आताच म्हटले नाही का का शिर्डी शहरामध्ये भाविक लोक आले तर असं काहीच गोष्टी नाही का ते दोन दिवस थांबू शकतात. मी माझ्या डोळ्यांनी काही गोष्टी अजून पाहिलेल्या. ज्यावेळेस शिर्डी परिक्रमा आमच्या ग्रुपने काढली. खूप छान आमचे शिर्डी परिक्रमेचे पण खूप छान मेंबर आहेत. मला त्यांचा पण सार्थ अभिमान आहे का शिर्डी शहरासाठी त्यांचा पण एक खारुताईचा वाटा आहे. पण मला आनंद होतो का मी त्यांचं आभार मानते का शिर्डी शहराला असे खूप चांगले आमचे माणसं पण लाभलेले शिर्डी परिक्रमेमधले. सगळ्याच्या सगळा ग्रुप आमचा खूप भारी का तो शिर्डीत विकास कामाचा पण तो विचार करतो. आणि आज पाहिलं तर त्यांनी कोणत्याही शिर्डी साईबाबा संस्थांचा आधार न घेता, नगरपालिकेचा आधार न घेता त्यांच्या स्वतः स्वबळावर स्वतःच्या विचारांनी त्यांनी हा शिर्डी परिक्रमा, Shirdi green clean Shirdi foundation, स्वच्छता अभिमा अभियान हे त्यांनी चालू केलेले आहे. त्यांनी कोणाचा विचार न केला, त्यांनी फक्त परिस्थिती पाहिली आणि परिस्थितीला कसं सामोरं जायचं हे त्यांनी त्यांच्या मनाशी विचार करून त्यांनी शिर्डीच्या विकास कामासाठी हे कार्य हाती घेतलेलं आहे आणि खरंच त्यांच्या कार्याला आज फळ आलेलं आहे. आज शिर्डी शहराला पण, नगरपालिकेला पण आणि शिर्डी साईबाबा संस्थांना पण त्यांचा अभिमान आहे. कोणतंही काम असलं ना तर शिर्डी परिक्रमा, शिर्डी ग्रीन क्लीन फाउंडेशन, स्वच्छता अभियान हे जे लोक आहे आमच्या ग्रुपमधले त्यांना ते नक्कीच बोलवतात, तुम्ही पाहिजे ना आम्हाला.
निस्वार्थ सेवा करते.
निस्वार्थ सेवा हा एक प्रश्न झाला, म्हणजे छान म्हणजे विषय आला म्हणून बोलते. आता ज्या त्या दिवशी दिवाळी पाठ हा कार्यक्रम शिर्डी आमच्या ग्रुपने, शिर्डी ग्रीन क्लीन शिर्डीच्या ग्रुपने आमचा खूप छान दिवाळी पाठ हा कार्यक्रम ठेवला. तर त्यावेळेस ज्यावेळेस कार्यक्रम संपला तर आम्ही सर्व ग्रुपमधले लोक उभे होतो आणि त्यावेळेस आमचे अजित भाऊ पारख जे आहेत तर त्यावेळेस त्यांनी सहज असं म्हटले नाही का, वहिनी आम्ही आहोत तुमच्या मागे, निस्वार्थीपणे आहे, आम्ही एक रुपयाही आतापर्यंत कोणाचा घेतला नाही, असं खूप छान म्हटले ते मला. आणि मी त्यांना एकदम अचानक बोलले, कारण की आपल्या असं असतं ज्यावेळेस जे अंतकरणात भरलेलं असतं तेच मुखावाटे निघतं. त्या त्यावेळेस काही क्षणात मी त्यांना उत्तर दिलं, तुम्ही कोणाकडून एकही रुपया घेत नाही आणि पण तुमचं मोल शिर्डीमध्ये आज कुणीही करू शकत नाही,
क्या बात. बरोबर
इतकं मोठं निस्सीम कार्य तुमच्या हातून घडत आहे, त्याच्यामुळे तुमचं कुणीच मोल करू शकत नाही, इतके अनमोल आहे तुम्ही शिर्डी, हो इतके अनमोल आहे ते लोक.
बरोबर. मोल करू शकतो. शिर्डीसाठी अनमोल आहे हे लोक. या निवडणुकीमध्ये तळागाळातील लोक असतील, विविध घटक आणि शिर्डी ग्रामस्थ या सर्वांचं मिळून योगदानानंतर ते नगराध्यक्षपद च्या संधीला पूर्णत्वाकडे जाणार आहे. काय वाटतंय तुम्हाला, कसं सहकार्य लाभेल या सर्वांना?
हा पण प्रश्न खूप छान आहे, कारण की ज्या वेळेस नगरपालिका पण नव्हती, नगरपंचायत पण नव्हती, आमच्या बाईंच्या दुकानदारीपासूनच या शिर्डी ग्रामस्थांचं आमच्या कु कुटुंबावर खूप छान प्रकारे प्रेम होतं आणि जिव्हाळ्याचं प्रेम अजूनही ते आहे. शिर्डी नगर परिषद ही नंतर झाली, पूर्वी आमची दुकानदारीच होती. तेव्हापासून दुकानदारी बाई स्वतः दुकानावर असायच्या, तेव्हापासून पूर्ण गावातील जे वरिष्ठ लोक आहेत तेवढ्यांची बाईंविषयी प्रेम म्हणजे आपुलकी, सहानुभूती, जिव्हाळा हे एक आमच्या कुटुंबाविषयीचं नातं सगळ्या शिर्डीतील ग्रामस्थांचं होतं. ही नगर परिषदेतील निवडणूक तर ही नंतरचा भाग झाला.
पण तेव्हा पण ज्यावेळेस नगर परिषदेच्या निवडणूक आल्या त्यावेळेस शिर्डी ग्रामस्थांनीच बाईचं नाव सुचवलं. त्यावेळेस पण बाईचे चान्सेस बिन विरोधाचेच होते. बाई त्यावेळेस पण खूप म्हणजे एक ॲक्टिव्ह महिला होत्या ना, म्हणून ग्रामस्थांनीच बाईचं पहिलं नाव सुचवलेलं होतं. आणि मला नाही वाटत का आत्ता पण आम्हाला असं काही निगेटिव्ह आमच्याविषयी काही असेल, कारण की जे काही असेल ते बाईच्याच कृपेने आशीर्वादाने, बाबांच्या कृपे आशीर्वादाने हे आमच्या परिवाराला ग्रामस्थांचं लाभलेले कौटुंबिक जिव्हाळा, कौटुंबिक प्रेम आहे, ते अजूनही आम्ही त्याच पद्धतीने टिकून ठेवलेलं आहे आमच्या पूर्ण कुटुंबानी. तर मला अजूनही ह्या सर्व शिर्डी शहरातील ग्रामस्थांकडून हीच अपेक्षा राहील का हे प्रेम आता जी मला जी संधी भेटते तर ते हे प्रेम तुम्ही जे आता जे नगराध्यक्षाचं पद येणार आहे त्या पदासाठी तुम्ही मला एक सपोर्ट करा, सहकार्य करा. दादा आणि साहेब तर करतीलच, पण त्यांचा एक मोलाचा वाटा आहे, कारण की जेवढं ग्रामस्थांचं प्रेम आपल्यावर आहे कौटुंबिक, तेवढं दादांचं आणि साहेबांचं आहे. कारण की ज्यावेळेस साहेब पहिल्यांदा निवडून आले ना आमदार म्हणून, तर मला आत्ता एक क्षण आठवला का त्यावेळेस पहिलं ऑप्शन मी आणि आमच्या बाईंनीच केलेले त्यांचं.
बर,
शिर्डीमध्ये नगरहून ते ज्यावेळेस आले नाही तर तर त्यावेळेस पहिलं ऑप्शन मी आणि बाईंनी केलेलं आहे, हे मला चांगलं आठवतं. आणि ते पण कधी बाई दिसले तर एकदम भरून मावशी म्हणायचे नाही का साहेब, हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. कारण की साहेबांचं पण आमच्या फॅमिलीवर तेवढं प्रेम आहे, ग्रा शिर्डी ग्रामस्थांचं पण आमच्या फॅमिलीवर तेवढं प्रेम आहे. त्याच्यामुळं मला काही अशी अडचण नाही वाटत का हे लोक आमचं नाव म्हणजे शिर्डी ग्रामस्थ जे आहे ना, आजी माझे जे वरिष्ठ लोक आपले ग्राम ग्रामस्थ हे नक्कीच आमचं नाव सुचवतील, हा माझा पूर्ण विश्वास आहे. आणि जर माझं नाव सुचवलं आमच्या या शिर्डी नगराध्यक्ष पदासाठी तर मी नक्कीच याचं मी मोल करीन. ही संधी जी भेटलेली आहे खरंच ही एक नशिबा नशिबाने भेटलेली संधी आहे, याचा कधीच आम्ही जीवनात विषय आणि विचार पण केलेला नव्हता, पण परमेश्वराच्या कृपा आशीर्वादाने ही संधी आम्हाला भेटली, त्याचं आम्ही नक्कीच सोनं करू. आणि हे केवळ हे साहेबांच्या आणि दादांच्याच माध्यमातून होईल हे मला वाटते. आणि नक्कीच मला अजून अपेक्षा राहील का त्यांनी आमच्याकडे नक्कीच आम्ही एक चांगले ग्रामस्थ आहोत या या नजरेनेच त्यांनी आमच्या फॅमिलीकडे बघावं अशी मी अपेक्षा करते.
धन्यवाद. सौ मायाताई त्रिभुवन यांच्यासोबत आपण चर्चा केली आणि बऱ्याचशा गोष्टींवर त्यांनी आपल्याला सगळ्या गोष्टी सांगितल्या का कशा पद्धतीने त्यांचं सामाजिक कार्य आहे, बाईंचा राजकीय आणि सामाजिक कार्याचा त्यांच्यावर मोठा प्रभाव आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय दादा यांच्या मार्गदर्शनाखालीच पुढची निवडणूक त्या लढणार आहेत. त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने आपल्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरे दिली. घरात जाऊबाई आणि ते एकमेकांच्या विरोधात उभं राहणार का म्हटल्यानंतर त्यांनी तोही सुद्धा मन मोकळेपणाने सांगितलं की त्यांना भेटलं तर मी त्यांचा प्रचार करीन. तर खरंच त्यांच्या उत्तरांचं मी कौतुक करतो आणि अशाच पद्धतीने त्यांना बाबांचा आशीर्वाद लाभो, साहेबांचं त्यांच्यावर कृपा हो अशी मी साईचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ओम साईराम.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.